योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गंगागिरी महाराजांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुंदर पार पडलेला आहे आणि लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले आणि एक या सप्ताहाच्या माध्यमातून एक जनजागृती चांगल्या प्रकारे झाली आणि आपण जागृत नेहमी असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही घटना ज्या घडतात आणि त्याच्या प्रतिक्रिया समाजामध्ये उमटतात, तर अशा वेळेला आणि आपलं मत व्यक्त करताना कुठलाही अनुचित प्रकार आपल्याकडून घडणार नाही, कोणाचं मन आपल्याकडून दुखवलं जाणार नाही. कारण आपली संस्कृती आहे, कोण्याही जीवाचा नकळो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाची, भगवंताची पूजा हीच आहे की कोणालाही आपण दुःख देऊ नये. फक्त एक असतं की आपल्यावर अन्याय होत असेल तर तो आपण सहन करू नये, हे शास्त्र सांगतं. पण दुसरा अन्याय देखील करू नये. दुसरी महत्वाची गोष्ट, आपलं मत आपण व्यक्त करीत असताना आणि पूर्ण अहिंसेचं पालन करावं आणि त्यामुळं कोणाला दुःख होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट त्यामध्ये आणि अराजकता निर्माण होणार नाही याची सर्वांनी आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करावा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील पाचशे रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व बिलांवर तब्बल पन्नास टक्के सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, पाचशे रूम समोर, शिर्डी.